मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज मोडनिंब या गावामध्ये आलेलो आहे. मोडनिंब या गावाला तालुका येतो माढा, जिल्हा सोलापूर. आज दिनांक आहे 7 डिसेंबर 2024. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण म्हशीचा बाजार पूर्णपणे कव्हर करणार आहे. यामध्ये गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील, या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चालू आहे व्यवहार पण चालू आहे, व्यवहार बी चालू आहे म्हशीचा. व्यवहार बी चालू आहे म्हशीचा. तिसऱ्यांदा हिला वेळा साधारण किती टायमिंग आहे? 3 ते 4 दिवस आहे का? बघून घ्या कास वगैरे तुम्ही. ठीक आहे. दाताला कशी आहे? जळलेली आहे का? दुसऱ्या त्याला किती चालली आहे दुधाला?
5-5 लिटर.
5-5 लिटर चाललेली आहे का? त्यामध्ये काय कमी होते अजून?
जास्तच कमी नाही, 5च्या कमी नाही.
बरं ठीक आहे. काय सांगताय किंमत याची?
95,000 सांग.
द्याय घ्यायची काय सांगताय?
85 आलं तर.
85. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
हो, काय तर करू.
बरं, गाव कुठलं आपलं?
लवळ.
लहूळ. कुठं आलं?
कुर्डवाडी जवळ.
कुर्डवाडी जवळ. बरं ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून घ्या. आपण शेतकरी का व्यापारी? कसं शेतकरी का? मोबाईल नंबर द्या आपला.
9325281775.
932528 1775.
1775.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही अशी जर म्हैस कोणाला पाहिजे असेल तुम्ही मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल. मध्ये 95 का? किती वेंदा आहे?
दुसऱ्या हाताला 6 दात.
दुसऱ्या वेताला 6 दात आहे. मग ते बघून घ्या. तरी पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
4-4.
बरं, साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस.
बरं, द्या घ्यायची काय सांगताय? बरं ठीक आहे, बघून घ्या. मालक व्यवहाराला पण काय तर कमी होतो म्हणते ती. कास वगैरे तुम्ही बघून घ्या. किती आणले टोटल म्हशी आपण? 7 म्हशी आहेत का? बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
7709.
7709 80 50 55. ठीक आहे, बघून घ्या. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि व्यवहाराला पण काय असेल तर कमी जास्त करतो म्हणलेत मालक. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही बघून घ्या, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. 90 का? तिकडे ओढताय जरा. 90 किंमत सांगितलेली आहे मालकांनी. एक मिनिट, एक मिनिट. 90 किंमत सांगितलेली आहे मालकांनी. इकडेच वडा, सूर्य चमका लागले. ठीक आहे. दाताला कशी? 6 दात आहे म्हणते. ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. एक मिनिट राहू द्या जागेवर, एकच मिनिट.
किती वेंदा आहे म्हणलं ही?
हा, दुसऱ्यांदा आहे.
किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? बरं, पहिल्या रोला कशी चालली दुधाला?
हो. पहिल्या रोजी यायची चालली.
बरं, आता वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस दिला अजून.
बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय फायनल किंमत?
हा, द्यायचे बघ 84.
द्या घ्यायची काय सांगताय? 80. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल अजून कमी जास्त.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या मला तुमचा.
9370 49 20 99.
9370 49 20 99.
49 20 99.
नाव काय आपलं?
सायरा लष्करे.
साहिराज लष्करे.
लष्करे.
किती टोटल म्हशी आणलेत आपण?
10 म्हशी.
10 म्हशी आणलेले आहेत, तुम्ही बघून घ्यायने. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील, मालक व्यवहाराला पण कमी करतो म्हणलेत, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
हे रेडीची 55,000 सांगितलं, चौशे दाताला.
कसे दाताला चौशे बरं, पहिल्यांदा आहे का?
हा, पहिला.
पहिला रोय तुम्ही बघून घ्या, चौशे म्हणते दाताला. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
तिथं व्यायचं आता राहिले तर 10 दिवस.
बरं, हिची द्याय घ्यायची काय सांगताय?
करू कमी जादा एक 5-4 हजार.
4-5 हजार कमी होईल का? बरं, ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. मालक मोबाईल नंबर द्या आपला.
8208 016514.
8208 किती?
0165.
016514. टोटल किती म्हशी आहेत आपल्याकडं?
एक पाच पाच आहे त्या.
5 आहेत का? सगळ्या किती वेळ त्याच्यात बाकीच्या या?
दुसऱ्या दुसऱ्या तर तीन आहे त्या आणि एक आहे दुसऱ्या चौथ्या.
बरं, दुसऱ्या दुसऱ्या वेताचे 3 आहेत म्हणते आणि एक आहे म्हणजे चौथ्या वेताचे. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील, तुम्ही मालक आहेत समोर नंबर दिलेले, तर तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यात वेलेले 2 आहेत का?
दोन वेलेले आहेत त्या, तीन गाभणे.
बरं, 2 वेलेले आहेत आणि 3 गाभणे आहेत. ठीक आहे, चाल. ह्याची काय सांगताय या शिंगोळी?
95.
बघून घ्या, 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकाने. किती वंदा आहे ही?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे म्हणते. कास वगैरे सर जरा एक मिनिट. कास वगैरे बघून घ्या. पहिल्या त्याला कशी पिळले मला? 9 लिटर का? हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे अजून?
10-12 दिवस घेईल की अजून.
बरं, हिची द्याय घ्यायची काय सांगताय फायनल?
फायनल तिला 75ला द्यायचे बघ.
75. दाताला कशी आहे म्हणलं?
आता कडदात करते.
दाताला कडदात करते म्हणलेत मालक. ठीक आहे, व्यवहाराला पण काहीतरी समोर कमी जास्त करचाल आपण. ठीक आहे. टोटल किती आहेत म्हशी? 5 आहेत म्हणला का?
पाच आहेत, पाच.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
7410 76 66 03.
7410 76 66 03. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील, पंढरपुरी गवळावर असतील किंवा गावरान असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. या मालकाने 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? पहिला रो आहे का? बघून घ्या, पहिला रो. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10-12 दिवस. तिकडे वडताय जरा, कास दाखवतो. घ्या, बघून घ्या. मालक एक मिनिट राहू द्या, एकच मिनिट. दाताला दाखवा लागले.
ठीक आहे, चालेल. द्या घ्यायची काय सांगताय मालक? हा बरं ठीक आहे, बघून घ्या.
61,000 रुपये आले तर
गाव कुठलं आपलं?
बोरगोडे.
बरं, शेतकरी का आपण?
हा.
मोबाईल नंबर आहे आपला?
7744 0679 33.
7744 0679 33. नाव काय आपलं?
संतोष गायकवाड.
संतोष गायकवाड यांची पहिला रूम आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल.
80,000 रुपये तिसऱ्यांदा.
बरं, किती वेळा आहे? बघून घ्या, तिसऱ्यांदा आहे. मालकांनी 80,000 रुपये किंमत सांगितलेली. थोडं मारता का जरा, थोडं आपण जरा राऊंड दाखवू तिचा चालताना. दाताला कशी आहे?
जुळली.
जुळलेली आहे. बरं, दुसऱ्या त्याला किती चालली दुधाला तरी?
3.5 लिटर.
3.5 एका टायमाला का? बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अकोलगाव. अकोलगाव. कुरवाडी पैसे.
बरं, कुर्डवाडी जवळ आहे का?
कुर्डवाडी.
बरं ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
याची 70.
फायनल सोडायची काय अपेक्षा आपली? 70च्या आसपास का? त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? शेतकरी का आपण?
शेतकरी.
एकच आणली आहे का? ठीक आहे, बघून घ्या. मुडलिमच्या बाजारातला हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
हा.
मोबाईल नंबर वगैरे काय आहे का सांगा.
97 63 63 41
97 63 97 63 63 41 78.
78.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी ना आपण?
शेतकरी.
बरं, 75,000 सांगितलेलं आहे. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे, पोटाला तिसऱ्यांदा आहे.
पोटातलं तिसरा आहे का?
द्यायचे का नाही मग म्हणले तुम्हाला.
बरं, इथं व्यवहार बी चालू आहे जरा म्हशीचा. एकच मिनिट. मालक दाताला कशी आहे? संपलेली आहे का?
करायचं काय म्हणाला?
बघून मी जरा कास वगैरे दाखवतो. एकच मिनिट. कास वगैरे तुम्ही बघून घ्या. हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे हो मालक? व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस, 10 दिवस 10 दिवस हो.
बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या. कोणाची आहे म्हैस?
94 21 62 12 62.
9421621262. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. इथं व्यवहार बी चालू आहे या म्हशीचा. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. इथं व्यवहार बी चालू आहे, बघून घ्या. ठीक आहे. 75 का? किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. तुम्ही बघून घ्या. 75,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे? दाताला 6 दात आहे का? साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला?
15 दिवस.
हा, 15 दिवस का? थोडं सोडून दाखवता म्हणजे आपण जरा चालताना दाखवू. तर मालक सोडून पण दाखवा लागलेत.
फडणवीस पैसे देताय का ह्यांचा?
काय ग पुन्हा? ठीक आहे, जाऊ दे, तुम्ही बघून घ्या.
मुख्यमंत्र्यापाशी नाव द्या.
एक मिनटं, यात होते कवर. ठीक आहे, येऊ द्या. किती आणलेत म्हशी? एकच आहे का? बरं, गाव कुठलं आपलं? कारमाळा. बरं, द्या घ्यायची काय सांगताय? त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहार? 70च्या आसपास. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? आहे का? सांगा.
8459524600. बरं ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कशी आहे म्हणलं? का सहा दाते आहे म्हणते. ठीक आहे, चालेल.
50,000 सांगायचे.
बरं, किती वेंदा आहे?
तरी चौथा असेल पोटात.
चौथं असल म्हणताय का? चौथं असल म्हणतात मालक पोटातलं. 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे ह्याची. कास वगैरे बघून घ्या. दाताला कशी जुळलेली आहे का?
आज जुळले.
ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10 दिवस राहिले का? बरं, ह्याची द्याय घ्यायची काय सांगताय?
50 ला देऊ 50.
हा, 50च्या आसपास फायनल होईल का? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा मला.
9503 60 99.
9503 60 9956. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं?
आकाश चौगुले.
आकाश चौगुले यांची ही म्हैस आहे.
पलीकडली बी हाय बाई.
बरं, ही येलेली आहे का? हिचं काय सांगताय?
ह्याचे 55.
55 का? खाली काय रेडा? रेडी रेडा आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे? राहू दे, राहू दे.
काल येले.
का लिहिलेली आहे का? शिकावर आहे, तुम्ही बघून घ्या. 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा आहे म्हणते. ठीक आहे. तरी दुसऱ्या वेळेला लगेच चालली आहे दुधाला?
3-3 लिटर.
3-3 लिटर पिळलेली आहे का? ही कशी आहे दाताला काय? जुळलेलीच आहे का? बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
ठीक आहे, 95 0.
ती मागा सांगितलेलं तीच आहे का? मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील, यात गाभण एक आहे आणि वेलेली एक आहे, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. बरं, किती वेंदा आहे?
ते दुसऱ्यांदा आहे.
बरं ठीक आहे. दाताला कशी आहे?
त्याला जुळले.
जुळलेली आहे का? बरं, साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला काय?
त्याला 5-6 दिवस राहिले.
बरं, एक 10 किंमत सांगितली, हे जरा व्यवस्थित सांगा.
होय, सांग.
व्यवहाराला काय समोर समोर कमी करचाल का? बरं, पहिल्या त्याला किती चालली दुधाला?
पहिले त्याला दोन टायमाला 10 लिटर निघलं.
बरं, दोन्ही टायमाचं 10 लिटर सांगितलेलं आहे, तुम्ही बघून घ्या. किती आणलेत म्हशी आपण टोटल?
दोन तीन नाही द्या.
बरं, ही तुमच्याकडलीच आहे का?
हो.
हिची काय सांगताय?
तुझी 55,000.
बरं, ही कशी आहे दाताला काय?
ती जुळली.
जुळलेलीच आहे. किती वेंदा आहे ही?
ते तिसऱ्यांदा आहे.
बरं ठीक आहे. आता या ज्या किमती सांगितलेल्या आहेत तुम्ही, ह्याची काय सांगितली किंमत तुम्ही? 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, तुम्ही बघून घ्या. ही किती वेंदा आहे म्हणलं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? ही दुसऱ्या त्याला किती चालली हो दुधाला?
दुसऱ्या त्याला 4-4 लिटर चाललं.
ठीक आहे. आता या किमतीमध्ये काय जर तुम्ही व्यवहाराला समोर समोर कमी करसाल. गाव कुठलं आपलं?
जाधववाडी.
जाधववाडी. कुठं जवळच आहे का?
मोडणी बस.
मोडलिंब पैशीच आहे का? मोबाईल नंबर द्या की आपला.
9322 83 84 33.
9322 83 84 33. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला अशा दोन्ही पण गाभणच आहेत, तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. बरं, कशी म्हणजे गाभण आहे कशी आहे आता?
रेडी झाली.
वेलेली आहे का? पहिला रो आहे का?
पहिला.
पहिला रो आहे, तुम्ही बघून घ्या. खाली रेडी झालेली आहे. आत्ताच झालेली आहे का?
हा, सकाळी.
आत्ता सकाळी वेलेली आहे म्हणते. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. 55 किंमत सांगितलेली, दे घ्यायची काय सांगताय फायनल?
दिली म्हैस.
दिलेली आहे का? कुठल्या गावाला दिली?
आपलं बॉडी झाली.
बरं, शेतकऱ्यांनी घेतली का? बरं, की टोटल किती म्हशी आणले होते आपण?
45 दिली त्याला. 45.
45ला दिलेली आहे का? 45,000ला ही पहिला रो रेडी दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या. टोटल किती आणले होत्या म्हशी आपण?
एकच होती.
एकच उरली ते. बरं, गाव कुठलं आपलं?
इथलेच आहे मोडले.
बरं, आपण व्यापारी का शेतकरी? शेतकरी का? बरं, ठीक आहे, चालतंय. आपण दर त्या आठवड्या बाजारात असता का? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
97 66 45 45 77 59.
97 66 हा 45 77 59. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर अशा खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.